लोकशाही पद्धतीने आंदोलन करण्याचा अधिकार आहे आणि ज्या ज्या गोष्टी प्रशासन करायला पाहत आहे चुकीचं आहे. भारत ही जगातली सगळ्यात मोठी लोकशाही म्हणून आपण मिरवतो आणि लोकशाहीच्या या मदर ऑफ डेमोक्रेसी म्हणतात त्या ठिकाणी जर अशा प्रकारचं आंदोलन करायला आपली अस्मिता, जिथे या अस्मिता चूर चूर झालेली आपल्याला दिसते आणि शिवछत्रपती यांच्या पुतळ्याची विटंबना किंवा ज्या प्रकारे हा अपघात म्हणून दाखवला जातो आहे याबद्दल हे दुर्दैव आहे, दुर्भाग्य आहे आणि हा अपघात जरुरी असला तरी करणाऱ्यांना क्षमा नसावी. या संदर्भामध्ये shivsena पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्रजी पवार, काँग्रेसचे नाना पटोले या सर्व नेत्यांनी मिळून महाविकास आघाडीतर्फे हा जो मोर्चा ठेवला आहे, हे आंदोलन जे ठेवलेलं आहे, याला कोणी अटकाव करू शकत नाही. अशा प्रकारचा अटकाव महाराष्ट्राची जनता स्वतः स्वीकारून घेणार नाही.
देसाई साहेब, गोष्ट की हायकोर्टाची ऑर्डर आहे.
फडणवीस म्हणतायत हे पूर्णपणे राजकीय आंदोलन आहे.
एक एक मिनिट, हायकोर्टाची ऑर्डर आहे, आपणासही माहित आहे, आपण स्वतः या क्षेत्रातले जाणकार आहात.
या आज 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 रविवार आहे, आपण माध्यमांनी कृपा करून अशा प्रकारचं हे करायचं हे करू नये.
हायकोर्टाची ऑर्डर असूनही पोलिसांच्या परवानगी नाही,
आज रविवार आहे आणि पोलिसांची परवानगी तेच प्रशासन दर बाबतीमध्ये इथं महाविकास आघाडीनं महाराष्ट्राच्या जनतेचा, महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न उपस्थित करून कुठलीही पायरी, कुठलंही पाऊल ठेवलं तर त्याला राजकीय रंग म्हणून देण्याचा प्रयत्न केला जातो.
पोलिसांची परवानगी नाही ना, पण.
महाराष्ट्राची जनता हे खपून घेतलं जात नाही आहे. महाराष्ट्राच्या जनतेला याबद्दल चीड आहे, संताप आहे आणि त्यामुळे प्रशासनाने या बाबतीमध्ये आम्ही सांगू की लोकशाही पद्धतीनं सगळं होत आहे, त्यांनी मदत करावी, त्यांनी बघावं.
अनिल भाऊ, या प्रकरणामध्ये पंतप्रधानांनी, मुख्यमंत्र्यांनी माफी मागितलेली आहे, तरीही विरोधी पक्षाचं या माफीवर समाधान नाहीये.
पंतप्रधानांनी माफी मागितली, पंतप्रधानांनी त्यांचं जे काही त्यांना वाटलं किंवा त्यांच्यामध्ये स्वतःला, कारण महापुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, आज हे दैवत आहे आणि पंतप्रधानांनी त्यांच्या महाराष्ट्राच्या भेटीमध्ये परवा आलेल्या याच्यामध्ये त्यांनी केलं हे. पण हे महाराष्ट्र सरकार काय करतंय? हे जे सरकार आहे यांनी, तुम्ही तो फोटोसुद्धा पाहिला असेल, कशा प्रकारच्या एकेकाच्या भावना होत्या, कशा प्रकारच्या एकेकाच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन्स होते.
आम्ही त्यामध्ये कुठचं राजकारण करत नाही. जे आम्ही करावं ते राजकारण आणि त्यांनी करावं ते समाजकारण, अशा प्रकारचं हे जनतेला, स्वतः महाराष्ट्राच्या जनतेला माहीत आहे. त्यामुळे आम्ही आज जो जोडे मारा या सरकारच्या या कृतीला, याला हे जे आंदोलन आहे, हे हा मोर्चा इथं होणार आणि त्यासाठी शिवसैनिक हे सगळे कानाकोपऱ्यातून येत आहेत, काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते येत आहेत, राष्ट्रवादीचे येत आहेत, मित्रपक्ष येत आहेत. त्यामुळे इथे आम्ही कुठचंही राजकारण करू इच्छित नाही आहे. प्रशासनाला पुन्हा एकदा आम्ही हे करू की तुम्ही मदत करा आणि या आंदोलनाला व्यवस्थितरित्या कुठलंही दुसरं वळण देण्यापासून कुठची हे करू नये अशा प्रकारची.